तुळजापूर तालुक्यातील मौजे उमरगा चिवरी येथे श्रीधर महाराज लिखित श्री पांडव प्रताप ग्रंथ वाचन व निरूपणास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. अयोध्या येथे प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठापना झाल्यापासून ग्रामीण परिसरात गावोगावी हनुमान मंदिरांमध्ये भावार्थ रामायण, श्री रामविजय ग्रंथ, हरिविजय ग्रंथ व श्री पांडव प्रताप ग्रंथ वाचन व निरूपणास मोठ्या उत्साहात प्रारंभ होत आहे. तीस वर्षांपूर्वी ग्रामीण भागात गावोगावी मंदिरांमध्ये पोथी पुराण सुरू असायचे, पण काही वर्षांपासून हे पोथी पुराण पाहावयास मिळत नव्हते. अयोध्या येथे श्रीरामलल्लांची प्राणप्रतिष्ठा झाली आणि पुन्हा राम भक्तांमध्ये रामनामाची ओढी निर्माण झाली. गावोगावी पुन्हा नव्या जोमाने व उत्साहात ग्रंथ वाचन निरूपण होत असून रामभक्त ग्रामस्थ उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत आहेत. उमरगा चिवरी येथे हनुमान मंदिरामध्ये प्रसाद श्री पांडव प्रताप ग्रंथ मोठ्या उत्साहात सुरू असून ग्रंथ वाचनाचा दैनंदिन कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी रामभक्त देविदास सावंत, नागनाथ शिरगिरे, आप्पासाहेब जाधव, बिरू दुधभाते, रामगिरी, बलभीम शिरगिरे यांच्यासह रामभक्त ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत.
पळून जावं, पळून गेल्याशिवाय गत्यंतर नाहीये, नाही आपण वाचणार नाही, असा भाव या ठिकाणी त्या कौरव सेनेचा झाला आणि द्रुपद राजाचा पराक्रम ग्रहण करते, वर्णन करतात.
अनिवार द्रुपदाचा मार पळू लागले धृतराष्ट्र कुमार.
वारे वा.
वाटी धावती द्रुपद भार सेना समोर लुटेले.
अनिवार्य असा मार या ठिकाणी पराक्रम द्रुपद राजा करू लागला. त्याचे प्रधान लोक या ठिकाणी बाणाचा वर्षाव करू लागले. हे मार या ठिकाणी कौरवाला सहन होणार. जे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य या आठ दिशेला जिकडं वाट मिळेल तिकडं ते पळू लागले. आपला प्राण वाचणं हेच या ठिकाणी आपलं हित आहे, अशी अवस्था या ठिकाणी कौरवाची झाली. जे काय अंधपुत्र म्हणजे जे काय धृतराष्ट्राचे या ठिकाणी शंभर कौरव कौरव होते, ती जिकडे वाट मिळेल तिकडे पळू लागलेले आहेत. अशी दयनीय अवस्था या ठिकाणी द्रुपद राजाने कौरवाची केली.
नगर.